डोंबिवलीत भाजप कार्यालयाची तोडफोड. डोंबिवली पश्चिम येथे गृहरातील सेल पदाधिकारी जुगल उपाध्याय यांच्या कार्यालयाची तोडफोड. 3 ते 4 अज्ञात व्यक्तीने अचानक येत शिवीगाळ करत मारहाण करून केली तोडफोडीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. ऐन निवडणुकीच्या वेळी घटना घडली. रवींद्र जाधव, डोंबिवली.
महायुतीचे पदाधिकारी आहेत जुगल उपाध्याय डोंबिवली पश्चिमेचे, त्यांच्या कार्यालयात येऊन आज दोघांनी, दोन असतील किंवा तीन असतील, सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये पोलीस तपास करतील, त्यांनी अतिशय भ्याड हल्ला केला आणि त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न केला, काच फोडण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या अंगावरती खुर्च्या मारल्या, दहशत निर्माण करण्याचा जो प्रयत्न केला त्यांनी, त्यामुळं आज जी जी पत्रकार परिषद होती त्याकरता होती. भाजपा आणि महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी प्रत्येक इलेक्शनमध्ये शांतपणे कार्य आपली निवडणूक लढवत असतात. शांतपणे सगळ्या विधानसभेच्या, महानगरपालिकेच्या, लोकसभेच्या वेळेस शांतपणे निवडणूक लढवत असतात. पण अशा गोष्टी अनेक वेळेला या ठिकाणी कल्याणपूर्वमध्ये होत आहेत, अंबरनाथमध्ये होत आहेत, डोंबिवलीमध्ये होत आहेत. या सगळ्या वातावरणामुळं समाजामध्ये अतिशय चुकीचा मेसेज जातो आणि समाजाला माहिती आहे की नेमकं हे कोण करते किंवा कशासाठी करते. पण आम्ही भारतीय जनता पार्टीचे आणि शिवसेना, राष्ट्रवादी, आरपीआयचे कार्यकर्ते शांतपणे काम करणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही निवडणुकीला सामोरं गेलोय, सामोरं जातो, ते अतिशय शांतपणे जातो, एकीने जातो. त्यामुळे अशा हल्ल्याला आम्ही तशी काही भीक घालत नाही आणि कुठलाही कार्यकर्ता त्यामुळं घाबरणार नाही किंवा दबावात येणार नाही. पण ही डोंबिवलीची संस्कृती नाही. डोंबिवली एक सांस्कृतिक नगरी आहे. त्या डोंबिवलीमध्ये असं वातावरण होणं, अशा गोष्टी होणं डोंबिवली शहरातल्या मतदाराला आणि नागरिकांना न रुचणाऱ्या गोष्टी आहेत, न पटणाऱ्या गोष्टी आहेत आणि डोंबिवलीकर सुजाण आहेत. त्यामुळे ते मतदानाच्या दिवशी आपलं मतदान जे आहे ते 100% करून योग्य निर्णय घेतात. आता आपण पाहिलं असेल तर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. आमचा आरोप किंवा या सगळ्या गोष्टीपेक्षा पोलीस जे तपास करतायत ती तपास यंत्रणा आहे ती आपल्या योग्य पद्धतीने तपास करते. आम्ही याची इत्थंभूत माहिती देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब यांना पाठवलेली आहे. त्यांच्याकडनंही काही निर्देश आम्हाला सगळ्यांना येतील किंवा सूचना तसे येतील, पण पोलीस आपलं काम करतील, पोलीस तपासात ते निष्पन्न होतील.
भाजप
तुम्ही सगळे बघतच आहात की भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्याला पहिल्या माळ्यावरती जाऊन अशा गोष्टी करणं म्हणजे साहजिकच आहे महायुतीच्या कार्यकर्त्याला टार्गेट करणं किंवा त्रास देणं किंवा सगळ्या गोष्टी असतील, परंतु पुन्हा एकदा सांगतो, आम्ही सगळे महायुतीचे कार्यकर्ते अतिशय शांतपणे सगळ्या समाजाला एकत्र घेऊन, सगळ्या जाती धर्माला एकत्र घेऊन, सगळ्या जाती धर्माचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं काम करतायत. त्यामुळं आम्ही शांतपणेच आमची निवडणूक लढवणार आणि काम करणार.